मी अशी अडचणीत असताना मला आता कोण बरं मदत करेल? हां हां, रुपालाच विचारून बघते काय म्हणते ते. मदत केली तर लई बरं होईल. रुपा, तुझ्याकडे एक काम होतं ग. मी ह्यांना घेऊन दवाखान्यात गेली होती. मला 50,000 रुपयाची नड आहे. ते डॉक्टर म्हणतात ते MRI काय फिमार आहे आणि ते कसली टेस्ट करायची म्हणतात. आणि मी काय बाय करून 1,000 रुपयाचा मोलत मला 49,000 रुपयाची नड आहे. 49,000 रुपये म्हणजे माझ्यासाठी लय भक्कळ रक्कम आहे ग. तू देशील काय ग, तुझ्याकडे असतील तर?
असतं तर दिलं असतं, खरं माझ्याकडे इतकी मोठी रक्कम नाही ग.
माझी फक्त एवढ्यांदा नड काढ. मी माझं पैक मिळालं की तुझं लगेच परत देऊन टाकते, पण ह्या वेळेस माझी नड काढ ग.
थांब, मी यांना विचारते.
बर.
नाहीत ग, त्यांच्याकडं पण नाहीत.
लई उपकार होतील ग तुझं. फक्त ह्या वेळेला माझी नड काढ. ह्यांचं दवाखान्याचं काम पूर्ण झालं की मी तुझं पैसा लगेच परत देऊन टाकते, पण ह्या वेळेस माझी नड काढ ग.
नाहीत ग, माझ्याकडं नाहीत. मी काय बी करू शकत नाही.
अरे देवा, आता मी काय करू? माझं भाऊ बहीण पण नाहीत. आता मी इतकं पैसे कसं गोळा करू? मला काहीच कळत नाही.